नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
इचलकरंजी शहरालगत असणाऱ्या कबनूर ते कोल्हापूर रोडवरील हिंदुस्थान पेट्रोल पंपाजवळ काल मध्यरात्रीच्या सुमारास अभिनंदन कोल्हापुरे, वय वर्ष चव्वेचाळीस, राहणार इंदिरा हाऊसिंग सोसायटी, कबनूर या इसमाचा डोक्यात सिमेंटची पाईप घालून निर्घृण खून करण्यात आला आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात पंकज चव्हाण यांच्यासह अन्य चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. इचलकरंजी शहर व आसपासच्या परिसरात गुन्हेगारी प्रवृत्ती पुन्हा डोकेवर काढत आहे. त्यामुळे सर्वत्र पोलिसांनी गस्त वाढवली आहे. मात्र काल मध्यरात्रीच्या सुमारास कबनूर परिसरात झालेल्या खुनाच्या घटनेमुळे सर्वत्र खळबळ माजली असून भीतीचे वातावरण पसरले आहे. दरम्यान परिसरातील वैशाली हॉटेल येथे मयत अभिनंदन कोल्हापुरे व आरोपी पंकज चव्हाण यांच्यात किरकोळ कारणावरून वाद झाला. यानंतर संशयित आरोपींनी आम्ही त्याला पोलीस स्टेशनला घेऊन जातो असे सांगून अभिनंदन याला मोटारसायकलवर बसवून कबनूर ते कोल्हापूर रोडवरील हिंदुस्थान पेट्रोल पंपासमोर नेले. दरम्यान या ठिकाणी परत वाद चिघळला. या वादाचे रूपांतर हाणामारीत झाले आणि अखेर पंकज चव्हाण या त्याच्या अन्य साथीदारांनी अभिनंदनच्या डोक्यात सिमेंटची पाईप घालून जबर मारहाण केली. गंभीर दुखापतीमुळे अभिनंदन कोल्हापुरे यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच जयसिंगपूर उपविभागीय पोलीस अधिकारी, शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद वायदंडे यांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला व मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी I C I G M रुग्णालयात पाठवण्यात आला. दरम्यान अभिनंदन याचा खून केल्यानंतर संशयित आरोपी पंकज चव्हाण व त्याचे साथीदार फरार झाले असून त्यांचा पोलिसांकडून त्यांना पकडण्यासाठी विविध पथके तैनात केली आहेत. तर पुढील तपास पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड हे करत आहेत. तर या प्रकरणी डॉक्टर अभिषेक जयपाल कोल्हापुरे यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे.